नमस्कार मित्रांनो, मी आर चांदे आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, महावाचन उत्सव, या महावाचन उत्सवामध्ये प्रत्येक शाळेने हिराहिरीने भाग घेतला आणि भाग घेतल्यानंतर PNG स्वरूपामध्ये, व्हिडिओ स्वरूपामध्ये, इमेज स्वरूपामध्ये, PDF स्वरूपामध्ये अशा प्रत्येक स्वरूपामध्ये विद्यार्थ्यांनी भाग घेतला आणि विद्यार्थ्यांना या सहभागाबद्दल या महावाचनच्या साईटवर प्रमाणपत्र मिळणार आहे, जेणेकरून या प्रमाणपत्राद्वारे विद्यार्थ्यांचा जो उत्साह वाढविला जाईल. आता मित्रांनो, हे प्रमाणपत्र कशा प्रकारे download करायचं हे आपण बघणार आहे. याकरता नेहमीप्रमाणे गुगल क्रोमवर जा. गुगल क्रोमवर गेल्यानंतर इथे सर्च बॉक्समध्ये या महावाचन उत्सवाची जी लिंक आहे ती कॉपी पेस्ट करा आणि त्या साईटवर जा. बघा, त्या साईटवर गेल्यानंतर तुम्हाला इथे स्कूल युजर रजिस्ट्रेशन आणि युजर लॉग इन दिसेल. त्या ठिकाणी युजर लॉग इनवर क्लिक करा आणि इथे तुमच्या शाळेचा इथे UDISE number आणि इथे पासवर्ड टाका. UDISE number password टाकल्यानंतर इथे लॉग इनवर क्लिक करा. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर असं तुमच्या शाळेचं इथे डॅशबोर्ड ओपन होईल. बघा, आता डॅशबोर्ड ओपन झाल्यानंतर रिपोर्ट पहा. रिपोर्ट म्हणजे तुम्ही ज्या विद्यार्थ्यांचा इथं सहभागाची नोंद केली आहे, न्यू सबमिशनमधून, क्रिएट न्यू सबमिशनमधून सहभागाची जी नोंद केली आहे त्यांची इथे video, image, PNG image काहीतरी इथे download जे अपलोड केलेलं असेल. आता इथे बघा, ज्या ज्या विद्यार्थ्यांचा अपलोड केला आहे त्याचे इथे नाव आलेलं आहे, सर्व प्रकारचं आहे. आणि असं स्क्रोल करत जा उजव्या बाजूला, इथे बघा download सर्टिफिकेट आलेलं आहे. बघा, इथे आम्ही 4-5 विद्यार्थ्यांचा सहभाग इथं घेतला होता, सहभागी झाले होते विद्यार्थी. आता download सर्टिफिकेट, आता जनरेट सर्टिफिकेटवर क्लिक करा. जनरेट सर्टिफिकेटवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे सर्टिफिकेट इथे जनरेट होईल. बघा, झालं सर्टिफिकेट जनरेट. आणि खाली बघा, झूम करून दाखवतो, download सर्टिफिकेट आहे, याच्यावर क्लिक करा. आणि अशा प्रकारे क्लिक केल्यानंतर तुमचं जे सर्टिफिकेट आहे बघा, इथे WPS office म्हणजे जिथे माझ्या PDF जमा होतात तिथे माझं सर्टिफिकेट इथे आलेलं आहे. बघा, download झालेलं आहे. आता हे download झाले की नाही हे मी बघू तो. बघा, आता सर्टिफिकेट जिथे डाउनलोड झालं आहे तर आपण जाऊया. WPS ऑफिसमध्ये ते सर्टिफिकेट जमा झालेलं आहे. बघा, पुन्हा मी WPS ऑफिसवर गेलो आणि PDFवर क्लिक केलं. हे बघा, इथं अशा प्रकारे सर्टिफिकेट इथे डाउनलोड झालेलं आहे. हे बघा, इथे सर्टिफिकेट डाउनलोड झालेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे. आता हे सर्टिफिकेट तुम्ही इथून शेअरसुद्धा करू शकता. मित्रांनो, अशा प्रकारे तुमच्या विद्यार्थ्याचं सर्टिफिकेट तुम्ही इथे डाउनलोड करू शकता आणि विद्यार्थ्याला पाठवू शकता. म्हणजे या सर्टिफिकेटमुळे त्या विद्यार्थ्यांचा उत्साह खूप वाढेल आणि तो इतर स्पर्धामध्ये सुद्धा हिराहिरीने सहभाग घेईल. धन्यवाद.